हॅलो, तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर व्हिडिओची सुर सुरुवात मी करते <laughs> या व्हिडिओपासून. ॲक्च्युली आम्ही नवीन गाडी घेतली मंगळवारी. तर नक्की नव्हतं गाडी घ्यायची, कारण हो नाही हो नाही चाललं होतं, कोणती घ्यायची, घेतली तर, आणि बजेट वगैरे सगळं म्हणजे ई एम आयवरती आम्ही गाडी घेतली. आणि हे एक प्रत्येक सामान्य माणसांचं स्वप्न असतं, जसं की आपलं स्वतःचं घर असावं तसंच आपली स्वतःची गाडीसुद्धा असावी, हे सुद्धा सामान्य माणसाचं स्वप्न असतं. तर यातलंच एक स्वप्न आम्ही पूर्ण केलं. आणि ई एम आयवरती जरी घेतली असेल तरी स्वतःची गाडी आहे आणि कोणाच्या मदतीशिवाय आम्ही घेतली आहे. हां, म्हणजे माझ्या भावाची मदत आहेच, खूप सपोर्ट करतो तो, लहान आहे पण खूप सपोर्टिव्ह आहे तो. आणि त्यांनी मिळून म्हणजे माझे मिस्टर आणि तो गेला तो गेला होता शोरूमला घेण्यासाठी. आणि हे सगळं डिस्कशन आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलं आहे, म्हणजे माझा भाऊ, माझे मिस्टर आणि मी. कारण खूप आधीपासून स्वप्न होतं माझ्या मिस्टरांचं, पण ते कधी त्यांनी व्यक्त केलं नाही की माझ्या स्वतःची, मला असं वाटतं की माझ्या स्वतःची माझी गाडी असावी माझ्याकडे. कारण कुठे बाहेर जायचं झालंच किंवा आपली फॅमिलीसोबत कुठे छान असं ट्रीपसाठी कुठे जायचं झालंच तर आपली स्वतःची गाडी असावी म्हणून. आणि ते आम्ही स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही माझ्या सासरी आलेलो आहोत. काळकाई कोंड हे गाव आहे महाड रायगडमध्ये, तर तिथे आम्ही आलो आहोत ओ देवी आईची ओटी भरण्यासाठी, कुलस्वामिनीची ओटी भरण्यासाठी, कुलदेवतांची. तर इथे आम्ही घरच्या देवाला आधी गेलो, तिथे ओटी भरली, पण तिथलं काही शूट करता आलं नाही, कारण लक्षातच राहिलं नाही ओटी भरता भरता. पण गावदेवीची ओटी भरताना तर माझ्या मिस्टरांना मी सांगितलं, पटकन लक्षात आलं की प्लीज छोटासा तरी व्हिडिओ शूट करा. आणि इथे खूप ओलं झालं होतं म्हणून असं शूट असं माझं मला बसून असं ओटी भरावी लागली, व्यवस्थित बसता आलं नाही कारण खूप ओलं झालेलं पावसामुळे. आणि खूप स्पेशल आहे हा आजचा दिवस माझ्यासाठी, आमच्या सगळ्यांसाठीच, म्हणजे माझ्या भावासाठी, माझ्या आमच्या माझ्या मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी स्पेशली. आणि इथे मी गजरा माळत होती केसांमध्ये, कारण मा मला माहीत नव्हतं की मिस्टरांनी तीन गजरे आणले होते, दोन ओटी भरताना आणि एक एक होता, पण माझ्या तेव्हा लक्षात आलं नाही. आता लक्षात आलं ओटी ओटी भरताना की अजून एक्स्ट्रा आहे, म्हणून मी तो माळत होते गजरा केसात. आणि छान असा दिवस गेला.
आईंचं दर्शन घेतलं, देवी आईचं. त्यानंतर छान वाटलं. हर्षला पण मजा येत होती. एक स्वप्न पूर्ण होत झालं होतं. जसं आपल्या सामान्य माणसांचं स्वप्न असतं, आपलं स्वतःचं एक घर असावं, ते सुद्धा देवाच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा करते. आणि गाडीचं स्वप्नसुद्धा पूर्ण झालं. मिस्टरांचं स्वप्न होतं की आपली स्वतःची गाडी असावी, फोर व्हीलर नाही पण टू व्हीलर असावी म्हणजे असावीच. तर ते स्वप्न मी पूर्ण केलं आहे, म्हणजे आम्ही मिळून सगळ्यांनी पूर्ण केलं आहे. ई एम आयवरती घेतली आहे पण स्वतःची गाडी घेतली आहे. आणि हे छोटेसे क्षण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणि तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट असंच माझ्यासोबत राहू द्या. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care to all.